जाती जाती तेढ निर्माण करणाऱ्या आमदार राणे यांचा निलंग्यात निषेध. सर्व सामाजिक संघटनेच्या वतीने जोडे मारो आंदोलन, तर राणेंना इशारा. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर महायुती सरकारमध्ये एका पाठोपाठ थेट समाजाच्या धर्मगुरूवरती, समाजावरती अपशब्द, बेताल वक्तव्य करण्यास भाजपच्या काही ठराविकांकडून वारंवार केले जात असल्याचा आरोप करत संपूर्ण महाराष्ट्रात भाजपचे आमदार निलेश राणे हे राजकीय वर्तुळात सतत चर्चेत राहण्यासाठी महाराष्ट्र पोलिसांना धमक्या, तर कधी मराठा समाजाला आरक्षण बाबत वक्तव्य, तर हिंदू मुस्लिम तेढ निर्माण होईल अशा वादग्रस्त वक्तव्य करण्यास सुरुवात केली आहे. आमदार निलेश राणे हे गेल्या अनेक दिवसांपासून वादग्रस्त वक्तव्य करून माझा बाप सागर बंगल्यावर बसल्याचं सांगत गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा आपला यांचा आपल्याला पाठिंबा असल्याचं सांगताना दिसत आहे. आमदार निलेश राणे यांनी मस्जिदीकडे बोट दाखवून मुस्लिमांनो मस्जिदमध्ये घुसून मारू असा बेताल वक्तव्य करत मुस्लिम समाजावर चुकीच्या शब्दांचा वापर करत चक्क जीवे मारण्याची धमकी दिली आहे. मात्र गृह विभागाचे प्रमुख उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यावर बोलायला तयार नाहीत. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर हिंदू मुस्लिम समाजात तेढ निर्माण करणारे वक्तव्य जाणीवपूर्वक करायला लावत असल्याचा आरोप करत निलंग्यात छत्रपती शिवाजी महाराज चौकात सकल मराठा समाज, समस्त मुस्लिम समाज, छावा संघटना, वंचित बहुजन आघाडी, संभाजी ब्रिगेड, भीम आर्मी, शेरे हिंद, शहीद टिपू सुलतान संघटना अशा सामाजिक संघटनेच्या वतीने आमदार निलेश राणे यांच्या प्रतिकात्मक फोटोला जोडे मारत दहन करण्यात आले. अशा पिसाळलेल्या व वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्यावर तात्काळ कारवाई करून दोन समाजात तेढ निर्माण करणाऱ्या निलेश राणे याचा लोकशाही मार्गाने बंदोबस्त करावा अशी मागणी उपजिल्हा अधिकारी यांना निवेदनाद्वारे करण्यात आली. यावेळी सर्वांनी आपापल्या तीव्र भावना महायुती सरकारवर व्यक्त करत मनोगत व्यक्त केले. तदनंतर छत्रपती शिवाजी महाराज चौकातून सर्व सामाजिक संघटना यांनी मूक पायी चालत उपजिल्हा अधिकारी यांना निवेदन देऊन निषेध व्यक्त केले. या निवेदनावर सकल मराठा समाजातर्फे विशाल जोडदाबके पाटील, सतीश फट्टे, टिपू सुलतान संघटनेचे जिल्हाध्यक्ष मुजीब सौदागर, छावा संघटनेचे अध्यक्ष दास भैया साळुंके, संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष प्रमोद कदम, वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष सुनील सूर्यवंशी, भीम आर्मीचे अध्यक्ष अतुल सोनकांबळे, गणराज्य संघाचे अध्यक्ष दत्ता सूर्यवंशी, सफदर कादरी, आवेज शेख, बाबा बिब्राळे, अबुजर सय्यद, माजिद रजा, आवेज शेख, इम्रान सय्यद, समद सत्तारी, सचिन सातपुते, किशोर सुरवसे, अनिल सुरवसे, सोहेल शेख, कैफ शेख, सोहेल खादिम, गौस शेख, वसीम मानियार, रशीद शेख, जुबेर पटेल, इरफान शेख यांच्यासह असंख्य सामाजिक संघटनेचे पदाधिकारी व समाज यावेळी उपस्थित होते.
आज आम्ही निलंगा शहरामध्ये शिवाजी चौक निलंगा येथे सर्व धर्मीय व वंचित बहुजन आघाडीच्या वतीने नितेश राणे यांचा जाहीर निषेध नोंदवला. या नितेश राणेला कितीही समजावलं, काहीही समजावलं तर त्याला कुठल्याही भाषेत समजत नाहीये. त्याला आता एकच पर्याय राहिलेला आहे, त्याला आता त्याच्या फोटोला जोडे मारलेत, त्याला लाईव्ह मध्ये जोडे मारावं लागेल तरच त्याची अक्कल आली तर आली त्याला, असं तर मला वाटत आहे. तर या निलंगा शहरामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये किंबहुना वंचित बहुजन आघाडी कुठल्याही जातीवर अन्याय झाला किंवा त्या जातीबद्दल बोललं तर त्या त्याविषयी सर्वात रोडवर उतरून पहिली भूमिका मांडणारी वंचित बहुजन आघाडी आहे. आम्ही संविधान प्रेमी आहे म्हणून आम्ही या आता साधे भाषेमध्ये आम्ही या टिल्ल्याला पिल्ल्याला सांगत आहे किंवा एवढ्यावरच थांब तू, याच्यानंतर जर तुझं असं कुठलंही वक्तव्य आलं तर तुला जोडे मारल्याशिवाय राहणार नाही, एवढंच बोलतो आणि थांबतो.
सध्या महायुतीचं सरकार अडचणीत आलेलं आहे. मूलभूत जे प्रश्न आहेत, महागाई, बेरोजगारी, मराठा आरक्षण, मुस्लिम आरक्षण, धनगर आरक्षण यापासून लोकांचं लक्ष भटकवण्यासाठी जाणीवपूर्वक ज्यांच्याकडे गृह खातं आहे ते फडणवीस म्हणतात की ठोकून काढा, माझ्या आदेशाची पर्वा करू नका, विचार करू नका. आणि त्यांचा एक आमदार, नावालाच आमदार, ज्याला आमदारची लायकी काय ते कळत नाही, ज्याला कोणत्या भाषेत बोलावं ते समजत नाही, असं ते टिल्ल्या तो म्हणतो दोन समाजात तेढ निर्माण करण्यासाठी मस्जिदीमध्ये घुसून मारेन. तर त्याला आमचं चॅलेंज आहे, तू मस्जिदीमध्ये घुसून दाखव, वापस जातो का नाही त्याची काळजी आम्ही घेऊ. आणि राहिला प्रश्न बाकीच्या इतर जातीमध्ये धर्मामध्ये जे तेढ लावायचा तुम्ही विचार करताय, जनता आता चांगलं हुशार झालेली आहे, त्यांना कळून चुकलं आहे. आज फक्त हे मुस्लिम समाजातर्फे आंदोलन झालेलं नाही, मराठा समाज, दलित समाज, मातंग समाज, ओबीसी समाज सर्व सोबत आहेत. म्हणजे आम्ही एक छाप तुम्हाला दाखवून दिले की आम्ही कालही एक होतो, आजही एक होतो. तुम्ही किती फोडण्याचा प्रयत्न केलो, लोकसभेला तुम्हाला तुमची जागा जनतेने दाखवले, आता विधानसभेला भुईसपाट करण्याची इच्छा या जनतेच्या मनात आहे. त्यामध्ये तुम्ही किती वेष पेरलं तर ते उगवणार नाही, त्याचं फळ तुम्हाला नक्कीच आम्ही आता विधानसभेत दाखवून देऊ.
सध्या महाराष्ट्रामध्ये जे राजकीय आणि सामाजिक वातावरण बिघडवण्याचं जे षडयंत्र या सरकारच्या माध्यमातून आर एस एसच्या दलालाच्या माध्यमातून जे होऊ घातलेलं आहे त्याचा मी एक संभाजी ब्रिगेडचा पदाधिकारी म्हणून त्याचा जाहीर निषेध करतो. वास्तविक बघितलं तर हिंदूचे धर्मगुरू म्हणून जे लोक मिरवतात त्यांनी हिंदू धर्म किमान आमच्यासारख्या लोकांना सांगू नये, कारण खरे हिंदू काय असतात हे आम्हाला चांगलंच माहीत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना ज्यावेळेस राज्याभिषेक करायचा होता त्यावेळेस तुम्ही मराठा समाजाबद्दल किंवा माझ्या राजाबद्दल ज्या पद्धतीनं व्यवहार केला तो इतिहास आम्ही कधीही विसरू शकत नाही. जगद्गुरू तुकोबाराय ज्यावेळेस गाथा लिहिली त्यावेळेस ती गाथा पाण्यामध्ये बुडवली. अशा लोकांनी आम्हाला हिंदू धर्माचं सर्टिफिकेट देण्याची गरज नाही. आम्ही सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर झोपेपर्यंत आमच्या तोंडामध्ये राम असतो आणि तो राम काय हे आम्हाला माहिती आहे. कोणीतरी एखादा राम रहीमसारखा महाराज येणार, नाश नाशिकसारख्या मोठ्या शहरामध्ये काहीतरी वक्तव्य करणार आणि सामाजिक आणि धार्मिक तेढ निर्माण करणार आणि आपली राजकीय पोळी भाजून घेणार, हे आम्ही कदा कदापि या ठिकाणी होऊ देणार नाही. त्याचा एक संभाजी ब्रिगेडचा पदाधिकारी म्हणून मी त्याचा जाहीर निषेध करतो.
आज आता आपण छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये नितेश राणे यांच्याबद्दल जाहीर निषेध नोंदवलेला आहे व जोडे मारो आंदोलन केलेलं आहे. त्या आंदोलन करण्याच्या मागचं कारण म्हणजे नितेश राणे ही अवलाद सतत मुस्लिम समाजाच्या भावना, मराठा समाजाच्या भावना व इतर सर्व समाजाच्या भावना मध्ये तेढ निर्माण करण्याचं काम करत आहे व जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचं काम करत आहे. त्याबद्दल अशा हरामखोरांना आत्ताच आपण सर्व सर्व पक्षाच्या वतीनं, सर्व धर्माच्या वतीने आपण सर्व एकत्र येऊन निलंगेकर वासियांनी आत्ता जोडे मारो आंदोलन केलेलं आहे. पण ह्याच्या पुढं एवढ्यावरती न थांबता ती जर अवलाद एवढ्यावरती सुधारली तरी आम्ही थांबणार आहोत, नाही अन्यथा ह्याच्या पुढं कुठेही प्रत्येक जिल्ह्यामध्ये त्यांच्या कुठल्याही सभा होऊ देणार नाही व त्यांना जोडे मारल्याशिवाय राहणार नाही, याची तीव्र नोंद घ्यावी एवढंच बोलून थांबतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.